नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दहा रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल.
मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली खणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू सोयाबीनचा वाण पिवळा आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतराशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा हजार सातशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बारा रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सहाशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार छत्तीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अचलपूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक सातशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल.